सावळ्या विठ्ठलाचं रूप डोळे भरून पाहण्यासाठी संत वामनभाऊ महाराज यांचा पालखी सोहळा उद्या पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. गहिनीनाथ गडावर पालखी सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. दीड लाख वारकरी गहिनीनाथ गडावर दाखल होणार आहेत. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये संत वामनभाऊ महाराज यांचा जयघोषामध्ये स्वागत करण्यात येणार आहे. महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी सोहळा संपन्न होणार आहे.
श्री गहिनीनाथ महाराज यांच्या पादुका आणि श्री गुरु श्री संत वामनभाऊ महाराज यांचा पालखी सोहळा पंचवीस तारखेला म्हणजे पंचवीस जून ज्येष्ठ वद्य अमावस्या या दिवशी या ठिकाणी अडीच वाजता प्रस्थानला आरंभ होईल. सोहळा दहा दिवस चालतो आणि दहा दिवस चालत असताना या पालखी सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्याही बाहेरून अनेक लाखाच्या जवळपास भाविक सहभागी होतात.